समर्थ युवा शक्ती न्यूज.
नमस्कार, समर्थ युवा शक्तीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजची नवीन न्यूज, भगर खाताना नागरिकांनी काळजी घ्यावी असे जिल्हा प्रशासनाचे आवाहन. स्वागत आहे. नवरात्र सण हा देशभरात मोठ्या प्रमाणात उत्साहात साजरा केला जातो. नवरात्री हा सण केवळ धार्मिक नसून आपल्याला एकता, सामर्थ्य आणि सकारात्मक बाबी शिकवतो. हा सण स्त्री शक्तीचा सन्मान करायलाही शिकवतो आणि चांगल्या विचारांना प्रोत्साहन देतो. नवरात्रीमध्ये नऊ दिवसांचा उपवास ठेवण्याची प्रथा अनेक वर्षापासून चालत आहे. उपवास करताना आपल्याला आरोग्याचीही काळजी घेणे तितकेच महत्त्वाचे आहे. म्हणून उपवा उपवासाला भगर खाताना काळजी घेण्याचे आवाहन आरोग्य जिल्हा प्रशासनाच्या वतीने देण्यात आले आहे. कारण पावसाळा खूप मोठ्या प्रमाणात सुरू असल्यामुळे भगरीवर मोठ्या प्रमाणात आस्परजिलिस नावाच्या बुरशीचा प्रादुर्भाव होतो, ज्यामुळे फ्युमिंगा क्लेविन यासारखी विषद्रव्ये तयार होतात. अशा बुरशीचा प्रादुर्भाव झालेली भगर खाण्यात आल्यास विषबाधा होऊ शकतो. त्यामुळे उपवासाला भगर खाताना काळजी घ्या. शक्यतो पाकिटबंद भगर घ्या. लेबल किंवा ब्रँड नसलेली भगर घेऊ नका. पॅकिंग दिनांक पॅकिंगवरील दिनांक तपासून पहा. भगर व्यवस्थित डब्बा डब्यात ठेवा. जास्त दिवस साठवून ठेवू नका. भगरीची शक्यतो खिचडी खा. दशम्या किंवा भाक भाकरी खाऊ नका. भाकरीचे पीठ जास्त दिवस साठवू नका. आणि भगर आणि शेंगदाणे जास्त प्रथिनयुक्त असल्यामुळे सलग तीन चार दिवस त्यांचे सेवन केल्यास ॲसिडिटी वाढण्याची शक्यता असते. म्हणून भगर सेवन करताना या सर्व गोष्टीचा विचार करा. अन्न व औषध प्रशासनाच्या वतीने भगर विक्री करणाऱ्या दुकानाची तपासणी करण्यात येत आहे. या नियमांचे उल्लंघन करणाऱ्या विक्रेत्यावर अन्न सुरक्षा मानके कायदा दोन हजार सहा अंतर्गत कारवाई करण्यात येईल, असे निवासी उपजिल्हाधिकारी किरण आंबेकर यांनी प्रसिद्धीपत्रकाद्वारे कळवले आहे. जय माता दी. चॅनल आवडल्यास चॅनलला स लाईक आणि सबस्क्राईब करा.